पुण्यामध्ये AJIT PAWAR आणि जयंत पाटलांमध्ये तब्बल अर्धा तास बैठक झालेली आहे आणि दोनही नेत्यांमध्ये बंद दाराआड ही चर्चा झाल्याची माहिती सध्या समोर येते. अर्धा तास जवळजवळ ही खलबतं झालेली आहेत, बंद दाराआड चर्चा झाली आहे. त्याच्यामुळे नेमकं काय झालं या बैठकीमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. राजकीय वर्तुळात बरीच चर्चा रंगलेली आहे. आज वसंतदादा इन्स्टिट्यूट शुगर फॅक्टरी जी आहे त्यामध्ये बैठक महत्त्वाची होणार आहे आणि त्याच संदर्भात आपण ही महत्त्वाची अपडेट पाहतोय. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दारात चर्चा झाली आहे. बैठकीचं कारण मात्र अद्याप गुलदस्ताच असल्याचं पाहायला मिळतंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकी अगोदर दोन्ही नेत्यांमध्ये खलबत झाल्याचं कळतंय आणि दोन्ही नेत्यांमधील बैठकीवेळी SHARAD PAWAR सुद्धा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये पोहोचल्याचं दिसलं. SHARAD PAWAR अजित पवारांच्या केबिनमध्ये डोकावले आणि पुढे निघून गेले आणि त्यावेळची ही दोन दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकी अगोदर पवारांचा अजितदादांकडे कटाक्ष पाहायला मिळालाय. ही दोन दृश्य आपल्या सध्या स्क्रीनवर आपण पाहतोय. दादा आणि पाटील यांच्यामध्ये बैठक झालेली आहे आणि ही बैठक असताना SHARAD PAWAR आले, त्यांच्या केबिनमध्ये डोकावलं आणि मग पुढे निघून गेले काहीही न बोलता. आणि हीच सगळी दृश्य आपल्या स्क्रीनवर आपण पाहतोय या बैठकी अगोदरची. आणि या संदर्भात अधिकचा तपशील घेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण दृश्यांमध्ये पाहिलं की SHARAD PAWAR कशा प्रकारे आले, दोघांची अर्धा तासापासून खलबत सुरू होती. काय नेमकं झालं या बैठकीमध्ये एक, आणि दुसरं म्हणजे शरद पवारांनी जे केलं, डोकावले आणि निघून गेले, याचा नेमका अर्थ काय काढायचा?
आज VSI मध्ये अर्थात मांजरी परिसरात जी बैठक आहे नियामक मंडळाची, ती बैठक साधारण 11च्या सुमारास सुरू झाली. ही बैठक अजूनही सुरू आहे. त्यापूर्वी घडलेल्या ह्या दोन घटना आहेत जे व्हिडिओ आपण दाखवतोय. पहिला जो व्हिडिओ आहे ज्यामध्ये JAYANT PATIL आणि AJIT PAWAR यांच्यात बैठक झाल्याचा व्हिडिओ आहे. अर्थात ही बैठक सुरू असताना इतर कोणीही त्यांच्या केबिनमध्ये नव्हतं. हे दोन्ही मोठे नेते बंद दाराआड चर्चा करत होते. जवळपास अर्धा तास त्यांच्यामध्ये चर्चा झाली. अर्थात ही चर्चा झाल्यानंतर AJIT PAWAR आणि JAYANT PATIL यांच्या प्रतिक्रिया येणं अपेक्षित होतं. मात्र लागोलाग जी नियामक मंडळाची बैठक आहे त्या बैठकीला हे दोघे नेते सध्या VSIच्या बैठकीमध्ये आहेत. अर्थात ही VSIची बैठक जी आहे ती साधारण 1च्या सुमारास संपेल आणि नंतर दोन्ही नेत्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला ऐकता येतील. मात्र हे घडत असताना SHARAD PAWAR देखील जी नियोजित नियामक मंडळाची बैठक होती त्या बैठकीसाठी VSIच्या कॅम्पसमध्ये आल्याचं आपण पाहिलं आणि ज्या केबिनमध्ये AJIT PAWAR बसलेले होते त्या केबिनमध्ये शरद पवारांनी त्यांच्या केबिनकडे जाताना डोकावून पाहिल्याचं आपण पाहतोय. आणि नंतर जी आहे ती सगळ्या नेत्यांची एकत्रित बैठक सुरू झाली, जे VSIच्या बॉडीवरती सगळे पदाधिकारी आहेत, अर्थात ज्यामध्ये SHARAD PAWAR आहेत, AJIT PAWAR आहेत, JAYANT PATIL आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत, जयप्रकाश दांडेगावकर आहेत, असे सगळेच जे मान्यवर आहेत ते या बैठकीसाठी उपस्थित आहेत. ही बैठक देखील सुरू झालेली आहे. विश्वजित पाटील देखील या सगळ्या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. विश्वजित कदम हे या बैठकीला उपस्थित झाल्याचं आपण बघतोय. सगळेच नेते जे VSIच्या बॉडीवरती आहेत ते पोहोचलेत. बैठक 1 वाजेच्या दरम्यान संपेल आणि त्यानंतर नेते जेव्हा बाहेर येतील तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला जाणून घेता येतील.
ही जी बैठक सुरू झालेली आहे ज्ञानेश्वर, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या संदर्भात काय नेमके मुद्दे उपस्थित केले जाऊ शकतात, या बैठकीत काय होणं अपेक्षित आहे, कोणते मुद्दे अजेंडावर आहेत, त्यावर चर्चा होईल?
अर्थात दर 3 महिन्यांनी जी नियामक मंडळाची बैठक असते ती होत असते. वर्षाला वार्षिक सर्वसाधारण सभा होत असते. मागच्या वेळी याच परिसरामध्ये आपण बघितलं होतं SHARAD PAWAR आणि AJIT PAWAR हे एकत्र एका मंचावरती आपण पाहिले, ती वार्षिक सर्वसाधारण सभा होती आणि आत्ता जी आहे ती दर 3 महिन्यांनी होणारी नियामक मंडळाची बैठक आहे. सध्या शेतीच्या संदर्भाने अर्थात साखर उत्पादनाच्या संदर्भाने जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, FRPच्या निर्णयानं जे काही प्रश्न आहेत त्यावर या सगळ्या बैठकीमध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे.
अगदी ज्ञानेश्वर, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी पाहतोय पुण्यामधून. JAYANT PATIL आणि अजित पवार यांच्यामध्ये अर्धा तास खलबत सुरू होती आणि त्यानंतर बैठक सुरू होण्यापूर्वी शुगरदादा इन्स्टिट्यूटची SHARAD PAWAR जेव्हा तिथे आले, केबिनमध्ये डोकावलं आणि पुढे निघून गेले.